घ्या चला.
आता म्हणजे तेरा चौदा पंधरा वर्ष.
करा सुरुवात.
चंदनाच्या ताटात खडी साखरेचे खडे, रवींद्र कुमारचं नाव घेते देवी पुढे.
अरे वा, घ्या चला नेक्स्ट. असं लाजायचं नसतं.
मला येत नाही हो, इसरून गेले मी.
मला बी येत नाही बाई, मला
घ्या.
शिकवाय माझ्या.
घ्या रुपाली ताई, घ्या.
नाव घ्या, नाव घ्या.
नाव काय घ्यायचं?
सगळे करतात घाई, अनिल रावांचं नाव घेते प्रत्येक पार्थची आई.
अरे वा वा.
मग तसं करायचं ना काहीतरी.
द्राक्षाच्या वेलीला पाणी घालते वाकून, अनिल रावांचं नाव घेते तुमच्या सर्वांचा मान राखून.
घ्या चला.
वा, गेल्या वाक्यात चला वाकायला लागा.
जय जवान जय किसान, गजरला सारा देश.
हा.
श्रावण पाटीलचं नाव घेते, घेतला सौभाग्याचा वेश.
वा वा.
हो, छान आहे.
Don't disturb.
चला.
तोच घेणार आहे मी हा.
श्रावण संपला.
जाऊ संपू द्या.
मान संपला.
महादेवाच्या पिंडीवरती बेल वाहते वाकून, दीपकरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
छान आहे नाव.
हम्म, चला.
वाघमोडे.
असंच काहीतरी.
आता तरी घ्या.
एकदम युनिक. महादेवाच्या पिंडीला महादेवाच्या पिंडीला काय ग बाई? नाही, थांब.
कडी साखरेचे खडे.
नाही नाही येत नाही.
महादेवाच्या देवळाला सोन्याचा कळस.
थांबा की हो. हो थांबा, त्यांचं वेगळं आहे. महादेवाच्या पिंडीला रांगोळी काढते जायची.
आले आले.
आणि संभाजीरावचं नाव घेते, आठवण होते आईची.
वाव, मस्त, सगळ्यात छान नाव घेतलं.
काचेच्या आता फायनल वर का.
हा.
काचेच्या ग्लासात कोकमचं सरबत, अजितराव गेले काश्मीरला, मला नाही करमत.
हम्म. छान. मग तुम्ही जायचं ना ताई सोबत, तुम्ही जायचं सोबत काश्मीरला.
अहो तिकडे हे नाही ना, क्वार्टर नाही येत ना.
आपण सांगू मोदींना क्वार्टरची सोय करायला.
परमनंटली करा म्हणाव फौजीसाठी, फौजी फॅमिलीसाठी.
यांचं काय मत असलं तर मत घ्या, ह्याने शांत
ए काय काय सांगा तुमची मत.
नाही, नाही, हे नाव लय मला आवडलं का, मी पाठ करणार आहे.
आम्ही फौज मध्ये फिरलोय भरपूर.
भरपूर फिरलाय ना?
तिथं काय अनुभव सांगत असा जर करमायचा विरमायचा.
नाही नाही, तसं काही नाही, आम्हाला करमत, आम्ही राहिलो एकटं काही नाही वाटत.
लो.